रामकृष्ण हरी मंडळी, चला तुम्हाला दाखवावा आपल्या गोठ्याचं कसं काय काम झालंय ती. बघा, असं पूर्णपणे कडेपर्यंत अगोदर अलीकडंच होता, एक पाका ह्याला वाढवलाय आणि पलीकडं पण आणखीन मोठं शेड आहे, ते पण दावते चला तुम्हाला. आणि गव्हाणीचं पण काम आपल्या चालू होणारच आहे. एवढा सण होतोय, सण झाल्याच्या नंतर आपल्या गव्हाणीचं काम चालू होणार आहे. बघा हे काढलं इकडं, हे ही असं अशी रनिंग चाळीस फुटाची आहे, अशी रनिंग सोळा फुटाची आहे. ह्याची बत्तीस बत्तीस बाय पन्नासची रनिंग आहे. एवढं मला काय रनिंगचं समजत नाही, पण मला आहे तेवढं माहिती आहे थोडंफार, मी तेवढं तुम्हाला सांगत आहे. <coughs> बघा इकडं ही पाठीमागं असा लांबी ह्याची चाळीस फुटाची या. इकडं गाय बांधल्यात, इकडं पण गाय आहेत आपल्या, बाहेर पण आहेत, काय बसल्यात आता. आराम चाललाय त्यांचा, दुपारचा आराम असतो निवांत. सकाळचा आपलं नियोजन, चाऱ्याचं नियोजन सांगते कसं असतं. सकाळी धारा झाल्याच्या नंतर आपण फाट पाचला धाराला घेतो गाया आतमध्ये गोठ्यामध्ये, आणि गोठ्यामध्ये घेतल्यानंतर पाचला पाच ते सहा साडेसहापर्यंत आपल्या धारा जाते. साडा साडेसहाला चारा टाकायला चालू होतं. साडेसहा ते सातपर्यंत आपला चारा टाकून होतं. चारा टाकल्याच्या नंतर लगेच चाऱ्यामध्येच खुराक टाकायचं. खुराक चाऱ्यामध्ये खुराक टाकल्या टाकण्याचं कारण, चाऱ्यामध्ये खुराक टाकलं तर ती काय होतं, गायांच्या रोथामध्ये जातं. आणि जर भुसा आणि गोळी खलून मांडलं तर ती तळाला जाऊन बसते, ती काय रोथावात रोथाला महा बाहेर येत नाही. चाऱ्यामध्ये जी आपण खुराक टाकलेला आहे ती रोथा वाट बाहेर येतं. त्याच्यामुळे आपण म्हणजे आमचं आहे, आमचं जे रुटीन आहे मी ती तुम्हाला सांगते. ज्याचं त्याचं रुटीन वेगवेगळं असतं, ज्याला जसं आवडन तसं त्यांनी करा. म्हणजे असं नाही की आम्हीच करतो म्हणून तुम्ही करा, तसं काहीही नाही. ज्याला जे आवडन त्यांनी तसं करा. आणि चाऱ्यामध्ये टाकल्यानंतर खुराक खुराक खाऊन चारा खाऊन होतो. चारा खाऊन लय तिलय नऊ वाजे नऊ ते दहा साडेदहापर्यंत गाया पाणी पाजून बांधायला एक दीड तास जातो कंपल्सरी. मग जी दहा साडेदहाला बांधल्या की डायरेक्ट दुपारी एकदा उठवायच्या त्यांना, बसलेल्या असत्यात दुपारी उठवायच्या, पूर्ण शेण भरून घ्यायचं, स्वच्छ करून घ्यायचं. एकच्या दरम्यान उठून घ्यायच्या, समद्यांना उठवायच्या, शेण टाकून घ्यायचे, एकदम स्वच्छ करून घ्यायचं. त्यांच्या खाली घाण गुण जी आहे ती स्वच्छ. का तर आम्हालाच आवडत नाही. काय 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 जशी सवड होईल तसं तुम्ही करत जा. मी असं नाही म्हणत की मी म्हणते म्हणून तुम्ही, पण आम्हाला आवडत नाही, स्वच्छ आवडतं गायांखाली. त्याच्यामुळे आमचं रोजचं रुटीनच आहे. एकला म्हणजे एकला बरोबर त्यांच्या खाल्ले शेणं उचलायची एकदा, स्वच्छ करून घ्यायचं एकला. एकला स्वच्छ झाल्याच्या नंतर एक दोन तीन साडेतीनपर्यंत परत आणखीन जायचं नाही. साडेतीनच्या नंतर त्यांना लगेच गोठ्यामध्ये गोठ्यामध्ये घ्यायचं. गोठ्यामध्ये घेतल्याच्या नंतर ना लगेच त्यांना बांधायला तरी चार वाजते, चार सव्वा चारपर्यंत बांधून होते. चारा टाकून घ्यायचा. चारा टाकून झाल्याच्या नंतर लगेच त्याच्यात परत खुराक द्यायचे. खुराक लगेच जसं आपलं सकाळचं खुराकांचं रुटीन आहे तसंच दुपारचं पण रुटीन. लगेच चाऱ्यामध्ये खुराक टाकून घ्यायचे. खुराक टाकून झाले की खाऊ करूस तर पाच वाजते, पाच सव्वा पाच, सव्वा पाचला धाराला बसते. सव्वा पाचला धाराला बसले की लगेच धारा त्यांनी काढायच्या की आम्ही गाया पाणी पाजून लगेच बांधायला चालू करायचं. पटांगणाला हवेशीर बांधून घ्यायच्या. कसं आपलं जुन्या रुटीनवर आहे. पहिले जुने लोक कसे घे करायचे, सोडायचे, शेणं टाकायचे, उचलायचे, बांधायचे. आपल्याला पण मुक्त गोठा करायचा आहे. आपलं बांधकाम चालूच आहे. आता गव्हाणीचं पण बांधकाम चालू आहे. अगोदर तर सांगितलंच तुम्हाला व्हिडिओमध्ये मी आपलं काम चालू आहे, समजा मटेरियल येऊन पडलंय, पण सांगते का तर शेण उचलायचा भरपूर असा त्रास होतो या, त्याच्यामुळे आपल्याला होता होईन तेवढं आपल्याला मुक्त गोठा करायचं लागायचंय. पण काय आता पावसाचे दिवस होते, आम्हाला मुरुम भरायचा आहे मुक्त गोठ्यामध्ये, त्याच्यामुळे आपल्याच्यानी काही झालं नाही. आता पाऊस उघडलाय, जी शेणखत आहे ते उचलायचं, त्याच्यानंतर भरपूर असा मुरुम भरून घ्यायचा आहे. पाऊस कसं पाऊस काळातले जास्त त्रास होतो, त्याच्यामुळे मुरुमाने जरा उचलून घ्यायचं आहे. खालची जी जागा आहे ती भरपूर अशी उचलून घ्यायची, म्हणजे काय होतं पाऊस काळात उपळायची शक्यता कमी राहते उप भरून घेतल्यानंतर. त्याच्यामुळे समजा असं भरून घ्यायचं या मुक्त गोठा करायचा आहे काय तर शेण टाकायचं, ताप कमी होतो. धारा झाल्या की बांधायच्या. लय ते लय संध्याकाळी सात सव्वा सातपर्यंत ती काम जातं आमचं. आमचं सव्वा सातला काम आवरतं. सव्वा सातच्या नंतर मग आपलं आपलं बऱ्याच बऱ्याच ताई दादांच्या कमेंट होत्या की तुमच्या गायांचं रुटीन कसं आहे. रुटीन आपण दावायला होत नाही, कसं सकाळच्या पारी लय धावपळ असते पूर्णपणे, इकडून प तिकडून प तिकडून प दाखवायला टायमिंग नाही. उरकायची काही गडबड असते, मुलं शाळेत जायचे असते किंवा सकाळचं कसं असतं उठल्याच्या नंतर गायांचा लय राहाडा असतो भरपूर, ती शेणं टाकून घ्यायचे, झाडून काढायचं, त्याच्यामुळे आपल्याला काय दाखवायला तुम्हाला होत नाही. जेवढं माझ्याच्याने होत आहे म्हणजे सांगणं तेवढं तुम्हाला मी सांगावं म्हणलं. चला, बऱ्याच दादांच्या ताईंच्या कमेंट होत्या की ताई तुमचं गायांचं रुटीन कसं आहे ते सांगा. म्हणून म्हणलं चला थोडंसं तुमच्यासोबत आमचं जे रुटीन आहे ते आपण शेअर करू. परत आणखीन एक राहिलं, जी आपण गायांना मिनरल मिक्सचर देतो ती एक टाईम कंपल्सरी द्यायची. आमचं संध्याकाळी असतं चारला, जेव्हा आपण चारला चारा टाकतो का त्या चाऱ्यामध्ये सकाळच्या पारी उरकत नाही, त्यामुळं सकाळी आम्ही काय मिनरल मिक्सचर देत नाही. तर कंपल्सरी संध्याकाळचे आमचं मिनरल मिक्सचर गायांना असतं. कसं ज्याचं त्याच्या क्वालिटीचं ज्याला त्याला आवडन असं तुम्ही मिनरल मिक्सचर वापरा. आम्ही कसं आम्ही बदलून बदलून चारतो. एखादा ह्या कंपनीचं आणलं, दुसऱ्यांदा दुसऱ्या कंपनीचं, परत तिसुंदा, म्हणजे काय होतं जेवढे जेवढे ज्या ज्या मिनरल मिक्सचरमध्ये घटक आहेत ते पण आपल्या गायांना भेटले पाहिजे वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे. त्याच्यामुळं काय करायचं, बदलून बदलून कधी पण मिनरल मिक्सचर चारायची. तसं नाही की हीच. आणि एक अजून वैशिष्ट्य या, आपली जी हळकुंड असते, हळकुंड हळकुंड हे आयुर्वेदिक आहे, तर म्हणजे आपण पण माणसाला लागल्याच्या नंतर जखमेवर मुक्का मार लागल्याच्या नंतर गरम करून आपण हळकुंडाची हळद वा विकतची हळद ही हळद घालत असतो. त्या हळदीचं एक त्या हळदीचं एक वैशिष्ट्य आहे. काय करायचं, गायांना लय नाही पण एक चमचा चमचा हळद द्यायची, थोडी थोडी हळद दिली ना चमचा चमचा द्यायची. आणि ती पण हळकुंड आणायचे. हळकुंड काय असं लयही नसतं, महाग नाही, मापातच किमतीचे हळकुंड आणायचे आणि ती दळून आणायची किंवा मिक्सरला घरी दळली तरी चालते. त्या हळकुंडाची पावडर त्या कुट्टीमध्ये थोडी थोडी एक चमचा चमचा टाकायची. का तर आपल्या गायांना हळदीमध्ये भरपूर असं प्रोटीन या हळदीमधून बऱ्या बऱ्यापैकी चांगलं गायांना त्याच्यामधलं प्रोटीन भेटतं या. हळद एक एक चमचा नित्यनेमाने द्यायची म्हणजे द्यायची, विसरायचं नाही. आम्ही काय करतो, जी आपली मिनरल मिक्सचर आहे का त्याच्यामुळे त्याच्यामध्येच आपण हळद मिक्स करून घेतो. तर मग काय करतो, त्या मिनरल मिक्सचर बरोबर हळद पण आपल्या गायांना जाते. म्हणजे काय होतं, त्याच्यातलं बी प्रोटीन भेटतं मिनरल मिक्सचरमधलं आणि हळदीमधलं बी भेटतं, दोन्ही पण भेटल्या जातं. त्याच्यामुळे ना तुम्ही हळद ही द्या. किंवा जखम, आपल्याला जखम लागलं काय झालं किंवा गायांना लागलं तरी ती हळद बसवायची. त्या हळदीने काय होतं, आपली जेवढी जखम आहे ना ती होता होईन एवढी ना बऱ्यापैकी कवर होती या. त्याच्यामुळे हळदीत भरपूर अशी ताकद आहे. हळद म्हणजे कसं नैसर्गिक आहे, हळद ही नैसर्गिक आहे या. त्याच्यामुळे हळद चारली पाहिजे.
का तर काय कायच्यानी मिनरल मिक्सचर आणणं होत नसतं. काय असे भरपूर शेतकरी काही मोठे नाहीत. शेतकरी हा गरीब माणूस आहे. हळद मिनरल मिक्सचरपेक्षा कमी रेटमध्ये आहे. त्याच्यामुळे हळद हळद चारायला काय अवघड नाही. त्याच्यामुळे तो काय करा, लई नाही पण थोडंफार का होईना आपली हळद देत जा. मिनरल मिक्सचर नाही चारणं झालं तरी हळदीचं नित्यनेमाने प्रमाणात थोडी थोडी का होईना हळद देत जा. चला आता बाय, इथंच करते एंड आपला व्हिडिओ. कसं काय वाटतोय सांगा, लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सब करून घ्या. Bye bye.